नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचे दर जोरदार आपटले. सिल्वर 3973नी घसरली, तर गोल्ड किती झालं स्वस्त? नवीन दर पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सराफा बाजारात आज सोने आणि चांदीच्या किमतीत मोठी घट पाहायला मिळाली आहे. आज चांदीचा भाव 3973 रुपयांनी घसरून 2,31,467 रुपये प्रति किलोवर आला आहे. तर सोन्याच्या किमतीतही प्रति 10 ग्राम 2419 रुपयांची घसरण नोंदवण्यात आली आहे. जीएसटी सह चांदीचा दर आता 2,38,411 रुपये प्रति किलो झाला आहे. तर 24 कॅरेट सोन्याचा दर जीएसटी सह 1,38,992 रुपये प्रति 10 ग्राम पोहोचला आहे. 29 डिसेंबर रोजी सोन्यानं 1,38,181 रुपयाचा ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. त्या तुलनेत आता सोनं 3799 रुपयांनी स्वस्त झालं आहे. तर चांदी आपल्या सर्वोच्च स्तरावरून 11,971 रुपयांनी घसरलेली आहे. सोमवारची स्थिती आणि आजची बाजाराची सुरुवात. मित्रांनो, सोमवारी चांदी जीएसटी शिवाय 2,43,483 रुपये प्रति किलो या विक्रमी स्तरावर उघडली होती आणि 2,35,440 रुपयावर बंद झाली होती. त्याचप्रमाणे सोनं जीएसटी शिवाय 1,38,161 रुपये प्रति 10 ग्राम वरून उडून 1,36,781 रुपयावर बंद झालं होतं. आज बाजाराच्या सुरुवातीला बिना जीएसटी सोन्याचा भाव हा 1,34,342 रुपयावर उघडला. इंडिया बुलियन अँड ज्वेलर असोसिएशनद्वारे हे दर जाहीर करण्यात आले आहेत. IBJ दिवसातून दोनदा जारी करते. एकदा दुपारी 5 वाजता, 12 वाजता आणि दुसऱ्यांदा संध्याकाळी 5 वाजता जाहीर केले जातात. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.